झाकली मोठ सव्वा लाखाची खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे सुमेर नगरीचा राजा रोज नगरामध्ये फेरपाटका मारत असे दर दिवशी एकेका ठिकाणाला भेट देऊन पाहणी करत असे त्या नगरीत एक पुरातन शिवमंदिर होते त्या मंदिराला राजा भेट देऊन पूजा करणार असे शिपायाने सांगितले मंदिराचा पुजारी खूप खुश झाला आता प्रत्यक्ष राजाचे नर मांडल्यावर बलीमुठी दक्षिणा देणारच असा विचार करत त्याने सावकाराकडून एक हजार सुवर्णवद्रा कर्ज म्हणून घेतल्या आणि दोन दिवसात मंदिराचा कायापालट केला जेणेकरून राजा खुश व्हावा ठरल्याप्रमाणे राजा मंदिरात आला त्याने पूजा केली नंतर मंदिराची पाहणी केली आणि जाता जाता फक्त दोन नाणी दक्षिणा ना मानून देवापुढे ठेवली राजाने देवापुढे ठेवलेले दोन नाणी पाहून पूजे राज्याचं डोकं गरगरू लागलं सावकाराचं एक हजार मोरांचं कर्ज कसं फेडणार आता आपल्याला या संकटातून कोण बाहेर काढणार राजाचा प्रधान खूप हुशार आणि दयाळू होता पुजारी प्रधानाकडे गेला त्याला सारी हकीकत सांगितली प्रधानाने पुजाऱ्याला धीर देत सांगितले चिंता करू नकोस लालसे तू कर्ज काढलंस खरं पण आता मी सांगतो तसं तू कर प्रधानाने सांगितल्याप्रमाणे पुजाऱ्याने मंदिराच्या परिसरात लोकांना गोळा केले आणि सांगितले लोक राजाने या मंदिरात येऊन देवाची पूजा केली आणि देवाला एक वस्तू अर्पण केली ती माझ्या मोठीत आहे ही वस्तू मंदिरात ठेवणे शक्य नाही त्यामुळे या वस्तूचा लिलाव करायचा आहे तरी आपण बोली लावावी लोकांनी विचार केला की राजाने देवाला अर्पण केलेली वस्तू निश्चितच अमूल्य असणार त्यामुळे तिची बोली मोठ्या रकमेची लावावी लागणार पहिली बोली लागली शंभर मोहरा दुसरी बोली पाचशे मोहरा तिसरी बोली एक हजार मोहरा असे करता करता पन्नास हजार मोरापर्यंत बोली लागली लिलावाची ही गोष्ट राजाच्या खानावर गेली राजाला आठवलं की आपण तर फक्त दोनच नाणे देवापुढे ठेवली होती आणि त्याचा लिलाव आहे लोकांना जर कळलं की आपण फक्त दोनच नाणे भेट केलेली आहेत तर प्रजेसमोर आपली खाईप्रत राहील तो तडक गोड्यावर बसून मंदिराजवळ आला आणि धावतच पुजाराकडे जात म्हणाला पंडितजी अहो मी तुम्हाला सव्वा लाख मोहरा देतो पण ती वस्तू कोणाला दाखवू नका पुजाऱ्याने मुठीत ठेवलेली दोन नाणी राजाकडे सोपवली तेव्हापासून मन प्रचलित झाली झाकली मुठ सवला खासली तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद